Hello hi friends,
बस बस निघली का पॅन्ट?
त्याला दोन कप
बघा आमच्या मावशी कशा बोलतात हाय का.
आणि बाटली लय लांब टाकली.
आम्ही आलेलो आहे गावच्या गोंधळच्या वेबसिरीजसाठी. इथं आता आमचं शूट चाललंय बघा. हे बघा ऊन किती पडलंय, कसलं उन्हाचं वातावरण झालंय. ह्या रेखाताई आहेत, आता तुम्ही त्यांचा डायलॉग बघितलाच.
आमचे सरपंच सोनं नाणं गोळा करताना गावले गावले सरपंच सोनं नाणं गोळा करताना गावले.
हे बघा आता सागर भाऊ काय बोलतायत. सोनं गोळा करायचं चाललंय बघा.
त्याला बांधाय काहीतरी पाहिजे होतं वर.
ह्या गणा पैलवान मधले आहे ते ऍक्टर.
गण लागतोय काय खाली खड्ड्यात?
नमस्कार.
या इकडे चला.
साईडला सर रे बाळा जरा.
नमस्कार.
चप्पल वेगवेगळी घालून आलो सांगतोय तर काय
ओळख सांग की तुझी,
अ, मी आहे प्रिया जगताप.
काय कसं झालं काय माहित. तसंच आहे, पण ही गा- ही बुटासारखी आणि साधी
मी गावची हवा ह्या वेबसिरीजमध्ये पण करते, गणा पैलवानमध्ये पण करते.
काय करते
घातली ना आलो तिथून आता इथं उतरलं बघ.
काम करते आणि काय करते?
असं सांगायचं.
माझे सॉक्स सांगतो, सॉक्स.
ठेवायला जाते नुसतं.
हे वरती आहे ते आमचे पाटील आहेत.
पाटील.
डी एस पी
पाटीलची भूम हां सांगा.
हा.
धनंजय सखाराम पाटील, नावचा बी पाटील आणि गावचा बी पाटील.
गावचा डी एस पी
बघा ऐकलं का, असे महान कलाकार आहेत आमच्याकडं. बघू आता आजच्या वेबसिरीजमध्ये काय काय होतंय.
इकडं अर्जुन दादा दाखवा.
बघा नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हा इकडं अर्जुन दादा आहेत. अर्जुन दादा इकडे यावं.
इकडं या, इथं या.
हे बघा अर्जुन दादा आमचे, तुम्ही त्यांचे कॅरेक्टर बघताच.
बोला.
जरा तुमची माहिती द्या.
नमस्कार करा की, माहिती द्या की.
नमस्कार.
संगीत
माझं नाव माहीत नसेल म्हणून सांगतो, माझ्या गावाचा पत्ता बी सांगतो. पत्ता व्यवस्थित आहे का, लक्ष आहे का? पुणे जिल्हा माझा, त्याच्यामध्ये तालुका बारामती, बारामती तालुक्यामध्ये पंधरा माझं गाव.
बारामती तालुक्यात पुणे जिल्ह्यात पंधरे माझे गाव आणि गावचा गोंधळ वेब सिरीज वर प्रेम करतो सागर माझं नाव.
रेखा फिल्म प्रोडक्शनमध्ये गावचा गोंधळ ह्याच्यामध्ये काम करतो. तोच मी अर्जुन दादा, तीच माझं खरं नाव.
आणि संगीतकार.
अरे वा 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 वा.
माझी मुलाखत देऊ का? आणा.
हा, ह्यांची ह्यांची ह्यांची.
बघा अर्जुन दादाची मुलाखत कशी झाली.
मी गावचा सरपंच, मी गावचा सरपंच, देश भारत, राज्य महाराष्ट्र, जिल्हा पुणे, तालुका बारामती, पंधारे गावचा सरपंच.
हातात बघा किती गावलंय त्यांना गबाळ.
गबाळ गावलंय सोनं.
ते डायलॉग ना की ओके.
गावलं नाही, चोरून आणलंय चोरून.
कोण वाघ आहे कोण दादा आहे?
कोण वाघ आहे कोण दादा आहे, त्यांनी चौकात येऊन आपलं मनगट धराव, आपण त्याला मागे इनाम देणार.
तुमचा डायलॉग हा.
बघा कोण कोण येत
इकडं
आणलंय गाडग भरून
आहे बघा आता मनगट धरायला.
धरतो की.
पाटलीला दाखवा.
हा
पाटलीन बाईच बघा आता, पाटलीन बाई बसलेत आमच्या तिकडं.
हा हो का धरलं. हा मनगट इकडे सरपंचाच. हा
तो का मनगट धरणारा माणूस आला.
सरपंचाच मनगट. हा
आणि दिलं इनाम लगेच. हो का, सोनच गाडग भरून.
बघितले का आमचे कलाकार सगळे?
चला.
Okay bye.
असं ठेवायचं.